हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण फुग्यातीलअक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द लिहूया. आता काय काय बघा. न आहे, न भ होतो ना. नभ म्हणजे काय? आकाश. न भ. न वरून काय? न म, न म. अजून काय? न त, न र, न र, न र, नर नारी माहिती आहे ना. न थ, न थ आई घालते ना न नाकात, अर्थपूर्ण पाहिजे. न ग, न ग म्हणजे वस्तू, एक एक. न वरून अजून काय होतं का? न र, न भ, न त झाला, न झाला, हा झाला. हा न र, नरम, नरम, भात नरम झाला, नरम खिचडी. न र म, न न म, न पुन्हा येऊ शकतो. हा न म न. तर भ न, भ म, भ र, भर, हे भर ते भर हा शब्द आहे भर. भ थ, भ ग, भ र त नाव आहे माणसाचं. भ र त. तर भ वरून अजून काय आहे का? भ ग, भ न, भ त, भ र, म, भ त नाही. न आणि भ झालं तर म बघूया. म थ, म र, म भ, म न, मन आहे. म न, माणसाला मन आहे ना. मत, मत आहे, आपण मत घालतो, मतदान करतो. मत झालं. मग, मग पाण्याचा मग, पाणी घेतो ना आपण. सॉरी हां, मग मत. म झालं. आता र घेऊया. र भ नाही, र न नाही, र रन, रन आहे, रन काढतात ना खेळाडू. र न, र त नाही, र भ नाही, र म नाही, र ग नाही, र थ, रथ, रथ, र थ. श्रीकृष्ण रथावर बसला. रथ, र ग नाही. आता थ घेऊया. थ र, थर लावतात ना एकावर एक. थ र, थ न, थ त, त न नाही, नाही. आता त घेऊया. त न, त न म्हणजे शरीर. त न म्हणजे शरीर. त ग, त भ, त म, त र, त थ नाही.